आजची महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीविषयीची. तर ते अपडेट आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. राज्यात राखीव पोलीस दलात महिलांना संधी मिळणार आहे. दिलासादायक रणजित सिंग मोहिते पाटलांच्या प्रश्नाला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर ही बातमी लोकमत न्यूजपेपरमधली आहे. पोलीस दलात मुलांच्या बरोबरीने मुलीसुद्धा उत्तम प्रकारे कार्यरत असून भारतीय सैन्य दलातही महिला यशस्वी होत असताना राज्य राखीव पोलीस दलात भरती प्रक्रियेत मुलींना संधी दिली जात नसल्याचा प्रश्न रणजितसिंग मोहिते पाटील यांनी विधानपरिषदेत उपस्थित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देताना राज्याच्या गृह विभागात महिलांना राज्य राखीव पोलीस दलात संधी देण्याचा निर्णय घेतला असून नागपूर येथील राज्य प्रक्रियेसाठी उमेदवारांना एकापेक्षा जास्त जिल्ह्यासाठी अर्ज करण्याची सुद्धा संधी देण्यात यावी. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांनी सांगितले आहे की उमेदवाराला एकच घटकात अर्ज करण्याचा पर्याय दिल्याने भरती प्रक्रिया सुनियोजित व विहित वेळेत पूर्ण करणे शक्य होत असल्याचे सांगितले. राज्य राखीव दलात महिलांचा गट कंपनी निर्माण करण्यास व त्याकरिता 144 नवीन नियमित पदे निर्माण करण्यात मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने महिलांना पोलीस दलात सहभागी करून घेण्यासंदर्भात कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. तर ही होती पोलीस भरतीविषयीची महिलांसाठी अत्यंत गुड न्यूज. तर आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे प्रॅक्टिस थोडीशी कमी होत असेल, पण तुम्ही जोरात तयारीला लागा. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये भरती होईल, कारण तेव्हा हिवाळा असतो. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन. तर या या व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.